मत लाईव्हला एक व्हिडिओ आलता, खाली करुणा मुंडे आणि जरांगे पाटलांचा फोटो होता आणि वरती ती बाई, माझं नाव टाकून बघा मग कळेल मी किती भ्रष्टाचार संपवली. मग मी विचार केला, चला म्हणले आपण नाव टाकून सर्चच करावं. मग मी असं नाव टाकलं संगीता वानखेडे म्हणून आणि सर्च केलं. स्टार्टिंगला हेडलाईन आली. हां, हेडलाईन, ती हेडलाईन काय होती माहिती आहे का? चाकणच्या खंडणीखोर महिला संगीता वानखेडे ह्यांच्यावर आरोप आणि पोलिसांनी पकडलं, असं काहीतरी हेड हेडलाईन बरं का, खंडणी वसूल करणाऱ्या महिलेला. अरे बापरे, म्हणलो कसला मोठा भ्रष्टाचार मिटवला मॅडमनी. त्याच्या खाली एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये काय होतं माहिती आहे का? माझ्या जावेने नवरा असताना, माझ्या रिलेटिव्हने नवरा असताना एका मुसलमानाशी लपडे. मग म्हणलं आपण क्लिक करावं आणि ऐकावं थोडंसं. ऐकायला लागले ऐकायला लागले ऐकायल्यानंतर तिची जाऊनच लपडे केले असं सोशल मीडियावर सांगणारे व्हिडिओ. परत आणि मी खाली गेले, थोडंसं म्हणलं बघावं म्हणजे भ्रष्टाचार मिटवलेले. परत खाली गेले, अशा बायका शिव्या दिलेले पण व्हिडिओ आले, तिला चपलानं मारा. काही जणांनी तर परत दारूच्या नशेतला व्हिडिओ आला, दुनिया ने हमको दिया क्या घंटा, हा पण व्हिडिओ आला हो भ्रष्टाचार मिटवल्याला. परत म्हणलं आत्ता थोडं आणखीन खाली जावं, मग आत्ता लेटेस्ट व्हिडिओ लेटेस्ट व्हिडिओ आला की असं असं घड्याळ चोरलं आणि असं असं एका बुवाला दिलं. मग त्याच्यावर पण मी सगळं बघितलं. तिथं बिस्तरात बुवा होता रात्री बाराला, बुवाचे आणि ती लपडे आहेत. ही भ्रष्टाचार मिटवलेले व्हिडिओ सगळे आले बरं का. आता मी काय करणार होते, जसं हिनं खाली करुणा मुंडे आणि पाटलांचा फोटो ठेवला होता ना, तसा मला थोडा विचार आला, म्हणलं बुवाचा आणि हिचा एक फोटो ठेवावा खाली, मग आपण वरी बोलावं. पण विचार केला की ही बाई येड्यासारखं काही भुंकती, उगाच त्या बुवाला बदनाम नको करायला नको करायला म्हणून मी नाही ठेवला. माणुसकी, बाकी काही नाही, माणुसकी दाखवली थोडी. आपण शेवटी मराठी माणसं आहेत ना, म्हणून म्हणलं नको नको तसं करायला, आपण फोटो थंबनेल नको ठेवायला. आता वेळ आलीच ती सुरुवात होईलच हळूहळू हळूहळू, पण बघू. कारण मी ह्या आधी पण काय म्हणलो होतं की, आणि तुम्ही मला बोलायचं थांबवण्याचा मी काय घाबरणार ती नाही, मी बोलून त्याच्यावर काय बोलू नये म्हणून ह्यांचे प्रयत्न, हो बाई बोलू नये म्हणून नाही, तू बोल, भाषा व्यवस्थित वापर. तू त्यांना डायरेक्ट हागऱ्या पादऱ्या असल्या भाषेत बोलती, हां मला वाटते तुला आवाज सोडती काय की घरामध्ये, म्हणून तर तू इतरांना पादरे पादरे म्हणती, बरोबर आहे का? बोल, वैचारिक विचार असतात मांड, पण भाषा शुद्ध ठेव, हेच आमचं म्हणणं आहे.